प्रहार पक्षाचे कार्यकर्ते कार्यालयामध्ये निवेदन घेऊन गेले असता पन्नास टक्के कर्मचारी अनुपस्थित दिसून आले. भातकुली तहसील कार्यालय येथे तालुक्यातील चाळीस किलोमीटरवरून नागरिकांना येऊन परत जावे लागते. तहसील कार्यालय कर्मचारी कामावर वेळेवर येत नाहीत आणि नागरिकांची कामे वेळेवर करत नाहीत. तालुक्यातील तलाठी वर्ग हा नियमित गावात हजर नाही, त्यामुळे नागरिकांना नाहक भूदंड सहन करावा लागतो. येत्या पंधरा दिवसात यावर काही तोडगा निघाला नाही तर गावातील तलाठी कार्यालय ताब्यात घेऊन त्यामध्ये शेतकऱ्यांचे सोयाबीन त्यामध्ये भरण्यात येईल, असा इशारा प्रहार पक्षाचे तालुका प्रमुख गजानन भुगुल यांनी दिला. यावेळी मोठ्या संख्येने प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
दालेकर साहेबासोबत आमची बैठक झाली. आम्ही जे आठ दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं त्या निवेदनावरून त्यांनी पत्र काढलं आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना समज दिली, पण त्याचा काही फरक पडलेला नाही. आज आम्ही इथं साडेदहाला आलो, पण इथं अर्धे कर्मचारी आज अनुपस्थितीत आहे, कर ते कामावर आले नाही आणि भरपूर लोक काम घेऊन इथं आलेले आहे, त्यांचे कामंसुद्धा झालेले नाही. त्यामुळे आम्ही आज पुन्हा निवेदन दिलं आणि त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिला. आता याच्यात जर त्यांनी त्यांच्या कामात किंवा त्यांच्या राशनचे विषय आहे, संजय गांधीचे विषय आहे, पांधन रस्त्याचे विषय आहे, या सर्व विषयात जर काही सुधारणा केली नाही किंवा लोकांची कामं केली नाही, आम्ही त्यांना पंधरा दिवसात वेळ दिला आहे. पंधरा दिवसात तलाठीसुद्धा गावात दोनच दिवस येतात आणि एक घंट्याच्या वर थांबत नाही. त्यांचं शासनाचं पत्र आहे की त्यांनी मुख्यालय राहावं आणि ते मुख्यालय हजर नसतात. शासनानं त्यांना तिथं प्रत्येक गावात इमारत बांधून दिली, त्या इमारतीसुद्धा आता नुकसान झालेलं आहे. आता पंधरा दिवसात जर तलाठी गावात उपस्थित झाले नाही, त्या इमारतीत ते राहायला आले नाही, आम्ही त्या इमारती आम्ही ताब्यात घेऊ, त्यात आम्ही शेतकऱ्यांचे सोयाबीन भरू आणि तहसीलदार साहेबांना आम्ही या सर्व तहसील तहसीलच्या कर्मचाऱ्यांना समज देऊ. यानंतर जर त्यांनी सुधारणा केली नाही तर.
हजर ठेवा ते, हजर ठेवा ते, साऱ्या सोयी उपलब्ध करून दिल्या तुम्ही.
बा महिनाभराने या म्हणते, कसे लागते महिनाभराने या म्हणते, साहेबही नाही म्हणते, सुट्टीवर आहेत म्हणते आठ आठ दिवस. दुय्यम प्रत द्यायले महिनाभरानं.
कोण म्हणलं तुम्हाला असं नाही?
अरे लय आहेत साहेब, आता सगळ्याचेच आहे कारनामे, आता कोणाकोणाचं नाव सांगू तुम्हाला.
एखादं तुम्हाला म्हणलं.
AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरसान.